T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. उरुळी देवाचीच्या हद्दीत राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या जयवंतराव सावंत शिक्षण संस्थेची शाळा असून या शाळेच्या चारही बाजूने मोठे कंपाऊंड केले असून या शाळेच्या आवारात पावसामुळे जेवढे पाणी जमा होते याची कोणतेही नियोजन संस्थेच्या वतीने करण्यात आले नसून हे संपूर्ण पाणी खुलेआम रस्त्यावर सोडून देण्यात आले. उरुळी देवाची हद्दीतील आदर्शनगरकडे येणाऱ्या रस्त्यावर कंपाऊंडला होल पाडून पाईप टाकून बिनधास्तपणे पावसाचे पाणी सोडण्यात आले आहे. या सोडलेल्या पाण्यामुळे आदर्शनगरकडे येणाऱ्या रस्त्यावर खड्डे पडून रस्ता नादुरुस्त होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच प्रचंड मोठ्या प्रमाणावर खुलेआम सोडलेले पाणी शेजारी राहणाऱ्या लोकवस्तीत जात असून लोकांच्या घरात देखील हे पाणी काल परवा झालेल्या पावसात गेल्याच्या तक्रारी नागरिकांनी केल्या आहेत. तसेच नियमाप्रमाणे शाळेच्या आवारात पडणारे पावसाचे पाणी एकत्रित करून ड्रेनेज लाईनला सोडणे आवश्यक आहे, परंतु तशी कुठलीही योजना सगळीकडे पडणारे पाणी एकाच ठिकाणी जमा करून धडधडीत खुलेआम रस्त्यावर सोडल्याने अनेकांना याचा त्रास होत आहे. त्यामुळे हे रस्त्यावर सोडलेल्या पाण्याचे नियोजन शिक्षण संस्थेला करण्यास पुणे महानगरपालिका प्रशासनाने सांगावे आणि हे पावसाचे पाणी रस्त्यावर येऊ नये याची खबरदारी घ्यावी अशी मागणी उरुळी देवाची आणि आदर्शनगरमधील नागरिकांनी केली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.